गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. माझी तयारी वगैरे सगळी झाली आहे आणि कोको काय अजून उठत नाहीये, मी याचीच वाट बघते. तयारी नाही झाली म्हणजे आंघोळ झाली म्हणजे, आणि मस्त कपडे वगैरे वेअर केलेत मी, बघू शकतात. आई दिसत नाहीये, थांबा बॅक बघू शक बघू शकता मी तयारी केली मस्त. सॉरी, कपडे वेअर केलेत फक्त, तयारी नाही केली, तयारी करायची आहे. सगळ्यांचं आवरलंय पण कोको काय अजून उठत नाहीये. तो त्याला मी रात्री तेल लावलं होतं मस्त, तर त्याला एकदम मस्त छान झोप लागली आहे.
हे हे जे गाड्यांमध्ये हेल्मेट मिळतं ना, त्याबद्दल चर्चा चालू आहे आमची. सो आज आम्ही निघालो आहे कोकोला घेऊन एका प्रवासावरती. खूप मजा येते जेव्हा मी आणि माझी बायको असे फिरायला जायचो. आता कोकोसुद्धा आमच्यासोबत आहे, पण कोकोला गाडीवरती झोप येऊ राहिली म्हणून तो आहे ना फुल झोप येते सध्या. इथे आता मी बाळाला दूध पाजतोय आणि उसाचा रस पण पितोय. खूप ऊन लागलं होतं, त्यामुळे गडावर चढल्यानंतर सगळे बसले, कारण काहीच नव्हतं इथे
पहिले बघायचा
कसं आहे बघा, नवीन ठिकाणी आलोय मम्मी, आपल्याला अनुभव येईल तेव्हाच कळेल.
फोर्टमध्ये.
पण आपण आपल्या ऑडियन्सला सांगू.
हो हा, म्हणजे पहिले सारखं आता हरायला नाही असं. बाकी
आणि त्यामुळे सगळे विशाल सोबत बोलत होते की बाबा कुठे घेऊन आला तू आम्हाला, त्याबद्दलच चर्चा चालू होती.
ऐका माझं पहिले हो. मला सगळे आळशी बोलणार, सगळे वरती मीच आली होती.
हा, तुम्ही आलसी, ही आलसी प्रो आणि आलसी प्रो मॅक्स.
हा हा प्रो मॅक्स.
आता मी मध्ये घेऊन चाललो कोकांग तुला. तिकडं मम्मी किनाऱ्याला बसली, पप्पा किनाऱ्याला उभे, तुला घेऊन चाललो मी आता. कोको ताता, कोको ताता, हाय कोकांग, हॅलो कोकांग, काय झालं कोकांग? उडी मारतो उडी मारतो उडी मारतो उडी मारतो, ढुकू चिक ढुकू चिक ढुकू चिक, भारी. अरे वा, अरे वा.
आम्ही निघालो बाहेर फिरायला, बट विषय असं झालाय की आम्हाला खूप जास्त लेट झालाय, म्हणजे संध्याकाळचे पावणे सहा झाले. आमचा कोणताच व्हिडिओ निघणार नाही म्हणून आम्ही ते हॉटेलच्या बाहेरच व्हिडिओ काढून घेतला. त्या गाडीच्या मागे लागले काकाच्या, सॉरी डॅड बघा डॅड,
माझ्या मांडीवर बसत आणि चालू कशी? थांब बाबा, भीती वाटते.
त्याला उभं राहायचंय किट्टू सारखं.
ऍक्सी बिक्सी मारली तर डायरेक्ट पुढे पुढे बघा तर कोण आहे हे दोघं.
स्टुडिओ मधून लाईव्ह करा.
खरंच मम्मी आहे. कोण दोघं?
अहो पुढे गेली गाडी तर डायरेक्ट ठोकेल तुम्हाला.
पुढे गेली गाडी.
मम्मीला
अहो ह्याने ऍक्सी मारली डायरेक्ट पुढे जाऊ असं.
मम्मीला टोकेला असं गाडी.
हा या या बुट्ट्याला.
आता आम्ही फिरायला निघालोय आणि माझ्या मम्मीने मोबाईल पकडला म्हणून ते आता माहित नाही काय करत.
कोको यावा असं वाग.
चांगला पकडाय त्यांना माहिती आहे, मम्मीला सगळं येते. भाऊचा मोबाईल येतो. बाय. म्हणजे मला इथं ठेवतो काय?
हा,
आ मला इथं ठेवतो बाय करून.
तो लय खुश असतो गाडीवर बसल्यावर, त्याचं काय नाही.
हा मग
मग
किट्टू दादा कुठे आहे? किट्टू दादा
तिथं कुठे रे? चला.
काहीतरी गोव्याचंच मस्त टाका.
आज आमचा हे दिवस तिसरा. आता आम्ही निघालो कोकांगला घेऊन गाडीवरती पुन्हा एकदा. गाडीला माझा तो ट्रायपॉड स्टँड आहे, त्यामुळे जे मी आता हे करतो ना ते एकदम सेफ्टी आहे. मला कमेंट आली होती की दादा ते कॅमेरा व्यवस्थित धर, तर कॅमेरा व्यवस्थित आहे आणि सेफ पण आहे. सो कोको, मी आणि प्रिया निघालो आम्ही फिरायला. आता आम्ही चाललो आहे कॅलंगट बीचला.
गाडी मागे राहिला तर.
आलोय आम्ही बीच वर.
सो आलो आम्ही आता कॅलंगॉड बीचला कोकांगला घेऊन. मस्त मस्त. कोकांग तू पहिल्यांदी मोठ्या समुद्रावर आलाय. तर त्याची गाडी बघतोय तो, त्याला इथं सेम तसंच बदक दिसलाय आणि तो तो- ते माग तो बघ, ते मागत होतो तो दुकानातला.
मोये मोये कुठे? हा,
गोव्याला आलो आणि बीचवर नाही आलो असं कधी होणार नाही. सो गोव्याला आल्यानंतर कॅलंगट आणि बागा हे दोन बीच एकदम फेमस आहे. तर आम्ही कॅलंगट बीचला आलो त्यापैकी. आणि इथे ना दोन सेक्शन आहे. एक सेक्शनला फुल म्युझिक आहे, एक सेक्शनला सायलेंट आहे.
वेळ लावला हो तुम्ही यायला?
कुठे तुला एकटं फिरायची सवय, तू फिरून घे एकटी बाई.
कुठे गेले होते? एकटी नव्हती फिरत मी, चहा प्यायला गेले होते तुम्ही.
तू थांबली का माझ्यासाठी? नाही थांबली. कशाला उगाच बोलायला लावते? काय नाही थांबले तुम्ही, काय मग मी तुम्हाला शोधायला पुढे आलो, तुमच्या ब्लॉग मध्ये पण बघून घ्या तुम्ही काय बोलताय.
किती वेळ थांबलं?
नाही नाही, तसं नाही बोलले तुम्ही.
मी इकडे आलो शोधायला तुम्हाला,
चहाला गेले ना तर आम्हाला चहा पिल तोपर्यंत आईस्क्रीम खाऊ.
हा.
आईस्क्रीम खाल्ली त्याला चॉईस पण गेली, याचा चहा तरी पण पिऊन झाला.
पण मग सांगून तर जायचंय. माझी बायको एकटी हिंडती
हा
असं थोडी आहे. बायकोनी सांगणं काम कोणाचं आहे?
आम्हाला शोधून आले, ऐकलं का?
हा मग काय करू, माझा चहाच तेवढा लेट झाला होता म्हणून मी थांबलो ना. माझ्याशी बोलूच नको प्रिया, तू जाय तिकडे जायचं चल. मी आणि माझ्या कोको मस्त आहे, तू घे गोल फिरून.
हा, आमचा फुगलेला पार्टनर नेहमी नेहमी फुगलेला असतो प्रत्येक व्हिडिओ मध्ये. प्रत्येक व्हिडिओत फुगलेला पार्टनर हा. अय, मी काय बोलते ऐकायला येते का?
बोल.
फुगलेला पार्टनर.
बापरे, स्पीड.
दोघांचं खेळणं चालू आहे बघा.
सनसेटला भारी वाटलं असतं.
हा ना, सनसेट गेला निघून.
चल दादा चल दादा चल चल दादा चल दादा चल चल दादा चल दादा चल आला दादा.
आम्ही खूप एन्जॉय केलं. त्याचं सगळं क्रेडिट जातं कोमल आणि बॉबला, कारण की कोकोला ते लोक घेऊन गेले.
येस,
कोमल रूमवर घेऊन गेली, त्याला आंघोळ घातली, कारण तो पूर्ण मातीत खेळत होता.
हा तो आहे ना, तसं काय झालं, पूर्ण मातीत होता तो. आणि आहे ना अ, कोमल अशी बोलली की मी जाते रूम वरती, तर आम्ही बोललो की आम्ही पण येतो, पण कोमल बोलली की नाही, मला थोडंसं बरं पण नाही वाटत, तुम्ही जा एन्जॉय करा.
तुम्ही एन्जॉय करा थोडं, मी कोकोला सांभाळते.
हा मग आम्हाला येस मग आम्हाला चान्स मिळाला आणि पहिल्यांदा आम्ही परत नवीन कपल सारखे जाम Dance केलाय, फुल Dance केलाय.
तिने खाऊ पिऊ घातलं मस्तपैकी आणि <laughs> एन्जॉय केला.
आता आम्ही चाललो रूम वरती. सो हो.
मम्मी देतात मागून.